ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चष्मा हाय, एक झलक दिखलाए कभी तो गुवाहाटी में छिप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. या ओळी गेल्या दोन दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात आता केंद्रस्थानी आलेल्या आहेत. या ओळी आहेत प्रख्यात कॉमेडियन कवी कुणाल कामराजी यांच्या. आणि कुणाल कामरा यांनी एक व्हिडिओ त्यांच्या यूट्यूब चॅनलवरनं टाकला, त्यात या ओळी होत्या. आणि या ओळींनंतर कुणाल कामरा हे सध्या कुठे ते कोणालाच माहिती नाही आहे, पण महाराष्ट्रात मात्र एका नव्या विषयाला तोंड फुटलेलं आहे, एका नव्या राजकारणाला सुरुवात झालेली आहे. कारण की कुणाल कामरा यांनी या ओळी म्हणून तर ते निघून गेले, पण त्यांनी ज्या स्टुडिओमध्ये मुंबईतल्या हा सगळा व्हिडिओ शूट केला होता, त्या व्हिडिओ शूट केलेल्या स्टुडिओमध्ये ताबडतोब शिवसैनिक पोहोचले आणि नंतर अशा वेळेला शिवसैनिक जे करतात ते शिवसैनिकांनी केलं, त्यांनी खळखट्याक केलं, तोडफोड केली आणि या स्टुडिओची नासधूस केली. आता या घटनेनंतर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा, अभिव्यक्ती स्वातंत्र्यातनं ठाकरे आणि शिंदे यांचं राजकारण, ह्याच्यावर फडणवीस आणि अजित पवारांनी दिलेल्या प्रतिक्रिया, असे अनेक मुद्दे समोर आलेले आहेत. आणि हे मुद्दे समोर आलेले असताना नेमकं या सगळ्या विषयात राजकारण काय घडतंय हेच आपल्याला समजून घ्यायचंय. नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. परत एकदा गाणं म्हणून दाखवतो.
मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए.
जिस थाली में खाए उसी वो छेद कर जाए, मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे, ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी, आंखों में चष्मा हाय. काही वर्षांपूर्वी दिल तो पागल है नावाचा एक सिनेमा आला होता. माझ्या माहितीनुसार त्यामध्ये करिश्मा कपूर, माधुरी दीक्षित, शाहरुख खान होते. त्या चित्रपटातलं एक गाणं होतं आणि त्या चित्रपटातल्या गाण्याचं विडंबन हे या गाण्याच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि हा जे गाणं आहे ते आत्ता महाराष्ट्रात कुणाल कामरा यांचा जो काही कॉन्ट्रोवर्सी नवीन सुरू झालेली आहे त्याच्या सगळ्या वादाच्या केंद्रस्थानी आहे. आता खरं तर या गाण्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या कोणाचंही नाव घेतलेलं नाही आहे. आदित्य ठाकरेंनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की या सगळ्या गाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांचं नावही घेतलेलं नाही आहे. पण तरी पण असताना असं असताना एकनाथ शिंदे यांना ही टीका झोंबली का आणि एकनाथ शिंदे यांच्यावर हे गाणं केलं असा दावा करत शिवसैनिकांनी जो स्टुडिओ आहे मुंबईतल्या खार भागातला तिथं तोडफोड केलेली आहे. आता या सगळ्या गोष्टींमुळं एक गोष्ट समोर येते, ते म्हणजे कुणाल कामरा यांनी हे जे गाणं केलं त्यामध्ये काही पॉलिटिकल मोटिवेशन होतं का, त्यामागं काही नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होता का, त्यांचा बोलवता धनी कोण आहे, याच्या मागं उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचं काही राजकारण आहे का, आणि एक प्रकारे मुंबई महानगरपालिका या तोंडावर आलेल्या असताना परत एकदा एकनाथ शिंदे त्यांचं शिवसेना सोडणं, त्यांना गद्दार म्हणणं, बाप चोरणं म्हणणं, हे सगळे मुद्दे या गाण्याच्या निमित्ताने परत एकदा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आणून ठेवणं, याच्या मागं नेमकी काय राजकारण आहे हे आपल्याला समजून घ्यायचंय. मी तुम्हाला गाणं सांगितलं, आपण आधी सुरुवात करूया. सुरुवात करताना कुणाल कामरा कोण आहे आपण बघायला पाहिजे. कुणाल कामरा हा खरं तर एक अडोतीस वर्षाचा स्टँडअप कॉमेडियन आहे जो वेगवेगळ्या कारणांमुळे सतत कॉन्ट्रावर्सीमध्ये असतो. कुणाल कामरा आणि वाद हे काही समीकरण नवं नाही आहे. ह्याच्या आधीसुद्धा अनेक कारणांमुळे कुणाल कामरा हा वादात होता, चर्चेत होता आणि प्रत्येक वेळेला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा वापरून काहीतरी प्रक्षोभक विधानं करायची, कोणावर तरी कमरेखालची टीका करायची किंवा ज्याला म्हणतो आपण की अटेन्शन सिकिंग करायचं आणि चर्चेच्या केंद्रस्थानी राहायचं, हे प्रकार कुणाल कामराकडनं वारंवार करण्यात आले. तुम्हाला कधी जसं वाटू शकतं की मी कुणाल कामरा यांचा टीकाकार आहे किंवा विरोधक आहे, तसं बिलकुल नाही, अजिबातच नाही. कुणाल कामरा यांचे जे कॉमेडीचे शो आहेत ते सगळेच जण बघतात, पण मी तुम्हाला कुणाल कामरांनी केलेला कॉन्ट्रोवर्सी सांगतो. अर्णव गोस्वामी नावाचा एक पत्रकार विमानातनं चालला होता तेव्हा कुणाल कामरा यांनी अर्णव गोस्वामी यांच्या पर्सनल स्पेसमध्ये जाऊन त्यांना वारंवार कन्फ्रंटेशन केलं, त्यांना एक प्रकारे तो अर्वाच्य बोलला, ज्याला म्हणतो असभ्य भाषेत त्यांच्याशी वर्तन केलं आणि ह्याच्यावरती अर्णव गोस्वामींनी काही रिॲक्शन दिलं नाही. तुमचे वैचारिक वाद असू शकतात, पण एखादा व्यक्ती जेव्हा तुमच्या समोर होतो तेव्हा त्याच्याशी या प्रकारचं गैरवर्तन करणं हे कुठल्या कॉमेडी शोमध्ये किंवा कुठल्या विनोदाचा भाग आहे हे मात्र आजपर्यंत कोणी सांगितलेलं नाही. त्यामुळे तरी एक कॉन्ट्रोवर्सी झाली होती. त्याच्या आधी नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केल्यामुळे कुणाल कामरा यांच्यावर देखील टीकेची जोड उठली होती. पण आता कुठल्याही नेत्यावर टीका करणं आणि त्याच्यावर टीका टीका केल्यानंतर त्याच्यावर वादाच्या भोवऱ्यात सापडणे तर आपल्या राजकारणात नवीन रूढ पद्धत झालेली आहे. पण तसं असताना यावेळेस सुद्धा एकनाथ शिंदे यांच्यावरती कुणाल कामरा यांनी टीका केलेली आहे. आता कुणाल कामरा यांनी टीका करताना फक्त एकनाथ शिंदेवरती केलेली आहे का, तसं नाही आहे. त्यांनी नरेंद्र मोदी आणि त्यांचं चहा लहान असताना त्यांनी चहा विकणं, त्यानंतर त्यांच्या पत्नी यांच्यावर देखील ज्याला म्हणतो आपण की सभ्यतेची मर्यादा ओलांडत टीका केलेली आहे. त्यामुळे एक प्रकारे ज्याला म्हणतो आपण की बिलो the belt अशी टीका कुणाल कामरा यांनी केलेली आहे. खरं तर भाजपकडनं अजून याच्यावरती काही रिॲक्शन आलेलं नाही, पण आत्ता महाराष्ट्रात जो मुद्दा गाजतोय तो म्हणजे एकनाथ शिंदे विरुद्ध कुणाल कामरा यांचा. आता जेव्हा कुणाल कामरा यांनी हा व्हिडिओ खरं तर खूप आधी शूट केला अशी माहिती मिळते आणि त्यानंतर केलं कुणाल कामरांनी, पण भोगावं मात्र त्या स्टुडिओ मालकांना लागलेले. स्टुडिओ मालकांनी एक इंस्टाग्रामवरती पोस्ट टाकलेली आहे, त्यांनी सांगितलेले आहे की आमच्या स्टुडिओला येऊन जे आर्टिस्ट त्यांची मतं प्रदर्शित करतात त्यांचा आणि आमचा काही संबंध नसतो, आम्ही त्या मतांना पाठिंबा देतो किंवा विरोध करतो अशी कुठलीच आमची भूमिका नसते, आम्ही फक्त आमचा स्टुडिओ वापरायला देतो, मात्र सगळ्या प्रकरणात आम्हाला नुकसान सर करावं लागतं, त्यामुळे आम्ही हा जो स्टुडिओ आहे तो आता बंद ठेवणार आहे जोपर्यंत आम्हाला खात्री मिळत नाही की ज्या स्टुडिओला कलाकारांनी काही तिथं कार्यक्रम केले तर त्याचा फटका बसणार नाही ह्याची खात्री होईपर्यंत. त्यामुळे कुठेतरी याच्यामध्ये कुणाल कामराचा व्हिडिओ करून निघून गेले, पण भोगावं मात्र लागलेलं आहे त्या स्टुडिओच्या मालकांना. आता अर्थात या सगळ्या प्रकरणामध्ये राहुल कनाल आणि कुणाल सळम सरमळकर या दोन कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी तिथं जाऊन तोडफोड केलेली, तिथल्या खुर्च्या फेकलेल्या आहेत, त्याचे सगळे व्हिडिओ हे सोशल मीडियावरती आलेले आहेत, ते तुम्ही सोशल मीडियावरती बघू शकता. पण या दोन कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हा देखील नोंद झालेला आहे. आता राहुल कनाल जर का तुम्हाला माहिती असेल तर काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी आदित्य ठाकरे यांच्या अत्यंत जवळचा तो शिवसैनिक होता, पण गेल्या बदलत्या राजकारणाच्या प्रवाहामध्ये त्यांनी आता एकनाथ शिंदे यांच्याकडे तो आला आणि शिवसैनिक म्हणून तो काम करू लागला. त्यामुळे हा एक कार्यकर्ता या सगळ्या घटनेमध्ये होता. पण आता या सगळ्या घटनेमधनं सुरुवातीला एक नॅरेटिव्ह असं सेट करण्याचा प्रयत्न केला गेला आहे की बघा, कुणाल कामरा यांनी एक स्टँडअप कॉमेडी केली आणि त्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. देवेंद्र फडणवीसांनी देखील विधानसभेत बोलताना सांगितलेलं आहे की आम्ही पण स्टँडअप कॉमेडी बघतो, पण या प्रकारची बिलो the belt केलेली टीका अजिबात सहन केली जाणार नाही, कारवाई केली जाणार. आणि उदाहरण देताना फडणवीसांनी रणवीर अहलावालियाचे उदाहरण दिलेलं आहे की त्यांनी जेव्हा अशा प्रकारची अश्लील एक घाणेरडी किंवा गलिच्छ भाषेत त्यांनी काही कमेंट्स केल्या होत्या, टिप्पण्या केल्या होत्या, तेव्हा त्याला देखील सोडण्यात आलं नव्हतं. सोशल मीडियावरती जर का हा बात बघितला तर रणवीर अहलावालिया हा जो काही इन्फ्लुएन्सर आहे किंवा कंटेंट क्रिएटर आहे तो थोडासा प्रो बी जे पी मानला जातो आणि कुणाल कामरा हा anti B J P, anti right wing मानला जातो. त्यामुळे आम्ही जर का रणवीरवरती कारवाई केली तर कुणालाही सोडणार नाही अशी एक तटस्थ भूमिका कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून विधानसभेत घेतलेली आहे. विधानसभेत त्यांनी सगळ्यांना सांगितलेलं आहे. पण मी जसं म्हणालो की कुणाल कामरा यांच्या मागून, यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कुठल्या प्रकारचे राजकीय स्कोअर केटल केले जातात हे जर का आपण बघायचं असेल तर कुणाल कामरा यांनी जेव्हा हा व्हिडिओ त्यांचा आला यूट्यूबवरती तेव्हा यूट्यूबवरती त्यांना जवळजवळ वीस एक तासातच एक मिलियनपेक्षा जास्त व्ह्यू मिळालेले आहेत. आता जर का तुम्ही सोशल मीडियावर जाऊन बघितलं तर कुणाल कामरा यांचा हा व्हिडिओ हा सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, त्याची चर्चा आहे, तोच वारंवार ऐकला जातोय. पण कुणाल कामरा यांचं ट्विट झाल्यानंतर लगेचच संजय राऊतांनी या वादात उडी घेतली आणि संजय राऊतांनी सांगितलं की जय महाराष्ट्र, वा वा, त्याचं कौतुक केलं त्यांनी कुणाल कामराचं. त्यामुळे संजय राऊत हे कुठेतरी कुणाल कामरा यांना सपोर्ट करतायत का, किंवा कुठेतरी शिवसेनेची म्हणजे ठाकरे गटाची जी इकोसिस्टीम आहे ती कुठेतरी कुणाल कामरा यांच्या पाठीमागं आहे का, असा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होतोय. विरोधकांकडनं मात्र या सगळ्या प्रकरणावरती एकच प्रश्न जो आहे तो अत्यंत लॉजिकलरित्या मांडला जातोय आणि तो प्रश्न म्हणजे जर का कुणाल कामरा यांनी शिंदेंवरती जी काही टीका केली, शिंदेंचं नाव न घेता, जर तुम्हाला एवढा राग आला तर कोरटकर जेव्हा शिवाजी महाराजांबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चुकीच्या भाषेत बोलला होता तेव्हा त्याच्या विरुद्ध का नाही आंदोलन केलं, त्याच्या विरुद्ध का नाही तोडफोड केली, असा प्रश्न विरोधकांकडनं विचारला जातोय. पण ह्याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर कुणाल कामरा यांनी टीका करताना एकनाथ शिंदे यांची दाढी किंवा ठाण्यातले त्यांचं रिक्षा चालवण्याचं प्रोफेशन ह्याच्यावरती टीका केली आहे, ते गुवाहाटीला गेले होते तिथं कसे लपले ह्याच्यावर देखील टीका केलेली आहे. त्यानंतर फड मंत्रालय से ज़्यादा फडणवीस के गोदी में मिल जाए, मतलब फडणवीसांशी त्यांचा किती घनिष्ठ संबंध होते आणि फडणवीसांच्या साथीने त्यांनी कसं शिवसेना फोडली हे देखील उल्लेख केलेला आहे. त्याशिवाय महाराष्ट्रात जी काय राजकीय परिस्थिती होती की एका शिवसेनेतनं दुसऱ्या शिवसेनेला बा दोन एका शिवसेनेत दोन शिवसेना झाल्या, एका राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन राष्ट्रवादी काँग्रेस झाल्या, ह्याचा देखील उल्लेख ह्या कुणाल कामरा यांनी त्या व्हिडिओमध्ये बोलताना केलेला आहे. जसं मी म्हणालो की अमित शहा, नरेंद्र मोदी आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर देखील अत्यंत अश्लाघ्य भाषेत कुणाल कामरांनी टीका केलेली आहे. भाजपकडनं प्रतिक्रिया येणं अजून आलेली नाही आहे, लवकरच ती येईल असं दिसतंय. पण हे सगळं कुणाल कामरा करत असताना जर का आपण दुसरीकडे बघितलं तर उद्धव ठाकरे यांनी या एकनाथ शिंदे हे जेव्हा बाहेर पडले शिवसेनेतनं तेव्हा उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका करताना जी लाईन पकडली होती बरोबर तीच लाईन कुणाल कामरा यांच्या या स्टँडअप कॉमेडीमध्ये दिसते. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना उद्धव ठाकरे वारंवार म्हणाले होते की तुम्ही तुमच्या बापाचं नाव का नाही लावत, माझा बापाचं नाव का लावता, बाळासाहेब ठाकरे यांचे फोटो तुमच्या फ्लेक्सवरती का लावता, माझा बाप तुम्ही चोरला, अशा प्रकारची टीका उद्धव ठाकरेंनी केली होती. एक्झॅक्टली हीच टीका कुणाल कामरा त्यांच्या स्टँडअप कॉमेडीमधनं एकनाथ शिंदे यांच्यावरती करताना दिसत आहे. त्याच्याशिवाय जर का बघितलं तर गद्दार हा जो उल्लेख होता तो उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्याकडनं वारंवार एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर असलेल्या आमदारांवरती करण्यात आला होता. त्या गद्दार देखील उल्लेख या कवितेमध्ये किंवा या गाण्यामध्ये कुणाल कामरांनी केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी उद्धव ठाकरे, संजय राऊत हे टीका करताना जी लाईन वापरतात तीच लाईन कुणाल कामरा यांच्या या गाण्यामध्ये पण दिसतीये. आता कदाचित हा फक्त एक राजकीय योगायोग असू शकतो. उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि कुणाल कामरा यांचं कधीच बोलणं झालेलं नसेल, पण राजकारणात असे योगायोग हे नक्कीच चर्चेत असतात आणि या योगायोगांच्या मागचं राजकारण मात्र आपण समजून घ्यायला पाहिजे. याशिवाय दुसरा मुद्दा या सगळ्या कुणाल कामरा यांनी जी टीका केलेली आहे त्या निमित्ताने एक चर्चेत येतो की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जेव्हा शिवसेना फुटीनंतर जो काही न्यायालयीन लढा सुरू होता तो सुप्रीम कोर्टापर्यंत गेला होता, जवळपास वर्ष दीड वर्ष तो चालला होता. त्यामध्ये चीफ जस्टिस यांच्यापर्यंत हे प्रकरण गेलं होतं, वेगळं खंडपीठ बसवण्यात आलं होतं, त्याच्यावर बरीच चर्चा झाली होती. इलेक्शन कमिशन असेल, सुप्रीम कोर्ट असेल किंवा महाराष्ट्राचं विधिमंडळ असेल, या तिन्हीही कॉन्स्टिट्युशनल ज्या बॉडीज आहेत त्या या सगळ्या वादामध्ये सहभागी होत्या. या सगळ्यांनी या सगळ्या प्रकरणावरती निकाल दिलेले आहेत आणि या निकालानंतर एकनाथ शिंदे यांचा जो गट होता त्याला शिवसेना पक्षाचं चिन्ह आणि नाव मिळालेलं आहे. त्यामुळे जेव्हा एकदा जर का सुप्रीम कोर्ट एक निकाल देते तर त्याच्या विरोधात जाऊन त्याचा कुठेतरी अपमान करत कुणाल कामरांनी पुन्हा एकदा शिवसेना कोणाची किंवा शिंदेंना गद्दार म्हणणं हे कुठेतरी संविधानिक कक्षेत बसतं का, हे देखील या आता निमित्ताने सगळी तपासणी होणार आहे. कारण की कुणाल कामरा यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे राजकीय लढाईमध्ये कुणाल कामरा यांनी या स्टँडअप कॉमेडी या माध्यमाचा वापर करून किंवा ते स्वतः कलाकार आहेत असं स्वतःला म्हणून घेतात त्याचा वापर करून अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे संविधानाने दिलेल्या अधिकाराचा वापर करून कुठेतरी पॉलिटिकल नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे का आणि स्कोअर पॉलिटिकल स्कोअर सेटल करण्याचा प्रयत्न केलेला आहे का, असा प्रश्न देखील या निमित्ताने विचारला जातो. पण आता खरी गंमत त्याच्या पुढे सुरू होते की कुणाल कामरा यांनी हा त्यांचा स्कोअर सेटल करण्याचा प्रयत्न केला. आता अर्थ अर्थात त्याच्या मागे उद्धव ठाकरे होते, संजय राऊत होते, हे आपल्याला माहिती नाही आहे. पण या निमित्ताने झालं काय, या निमित्ताने झालं असं की याचा कुठं ना कुठं एकनाथ शिंदे यांना राजकीय प्रतलावरती फायदा झालेला दिसतोय. आता तुम्ही म्हणताल की कुणाल कामराने तर एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका केलेली आहे, तर मग शिंदेंना फायदा कसा झाला? तर तुम्ही जर का घटनाक्रम बघितला असेल तर जेव्हा कुणाल कामरांनी एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका केली तेव्हा लगेचच काही तासात तो व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर, अर्थात कारण की जी माहिती आपल्याला मिळते त्यानुसार कुणाल कामरा यांनी मुंबईतल्या त्या व्हिडिओमध्ये त्या स्टुडिओमध्ये तो व्हिडिओ खूप आधी शूट केला होता आणि त्यांनी तो पब्लिश नंतर केला. त्यामुळे हा व्हिडिओ जेव्हा पब्लिश झाला त्यानंतर काही तासातच हे की सळमळकर आणि राहुल कनाल सारखे जे शिवसैनिक होते ते त्या स्टुडिओमध्ये पोहोचले. त्यांनी तिथल्या मालकांना दमदाटी केली आणि तिथं तोडफोड केली. आता जर त्यांना शिवसेना माहिती आहे, शिवसेनेचा डी एन ए माहिती आहे, त्यांना हे नीट माहिती आहे की शिवसेना ही आक्रमक बाण्यासाठी ओळखली जाते. शिवसैनिक हे कायम आक्रमक असतात. कुठलाही मुद्दा असो, सामाजिक प्रश्न असो, राजकीय मुद विषय असो, त्याच्यावरती शिवसैनिकांना रस्त्यावर उतरायला आवडतं आणि हे तोडफोड करणं तर शिवसैनिकांसाठी ज्याला म्हणतो आपण की त्यांच्या एक वर्किंग स्टाईलचा तो कायम भाग राहिलेला आहे. जेव्हापासून तुम्ही नीट समजून घ्या मी काय सांगतोय ते, की जेव्हापासून उद्धव ठाकरे यांच्या हातात शिवसेनेची सूत्र गेली होती आणि विशेषतः दोन हजार सतरा अठरापासून ते दोन हजार बावीस तेवीसपर्यंत म्हणजे शिवसेना फुटेपर्यंत, तर उद्धव ठाकरे यांच्या कार्यपद्धतीवरती जो काही आक्षेप नोंदवण्यात येत होता, जो काही टीका करण्यात येत होती, त्यामध्ये हा मुद्दा वारंवार अधोरेखित करण्यात येत होता की उद्धव ठाकरे हे सर्वसामान्य शिवसैनिकांना भेटत नाहीत, उद्धव ठाकरे हे सर्वसामान्य शिवसैनिकांसाठी कुठलाही पक्षीय कार्यक्रम देत नाहीत, त्यांची पाठराखण करत नाहीत. त्याशिवाय जे शिवसैनिकांचा आक्रमकपणा होता तो उद्धव ठाकरे आल्यानंतर एकदम कमी होऊन गेलेला आहे. आदित्य ठाकरे यांच्या काळात तर शिवसैनिक हे आक्रमक राहिलेच नव्हते. नव्या पिढीचे शिवसैनिक हे जुन्या म्हणजे ज्याला म्हणतो आपण की जुने शिवसैनिक आणि नवे शिवसैनिक, तर जुने शिवसैनिक हे कायम सांगायचं की नवे जे शिवसैनिक आहेत ते काही आमच्यासारखं काम करत नाहीत. त्यामुळे कुठेतरी शिवसैनिकांना त्यांचं एक जो ऑरा होता, त्यांचं एक गतवैभव जो होता आक्रमकपणाचं, ते मिळवून द्यायचं काम या निमित्ताने एकनाथ शिंदे यांनी अप्रत्यक्षरित्या केलेले आहे. त्याशिवाय जर का आपण बघितलं तर विरोधकांना देखील एकनाथ शिंदे यांनी मेसेज दिलेला आहे. जेव्हा शिवसेना फुटली होती तेव्हा आदित्य ठाकरे यांनी एक विधान केलं होतं. आदित्य ठाकरे म्हणाले होते एकनाथ शिंदेंना की तुम्ही गुवाहाटीवरनं मुंबईत आल्यानंतर वरळीतून जाऊन दाखवा. आणि जेव्हा एकनाथ शिंदे हे खरोखर मुंबईत आले होते तेव्हा त्यांनी वरळीतनंच त्यांचा ताफा गेला होता. आदित्य ठाकरे हे काही करू शकले नव्हते. त्यामुळे आदित्य ठाकरे यांनी एक प्रकारे दिलेला इशारा हा पोकळ ठरला होता. आणि असं असताना एकनाथ शिंदे यांनी रस्त्यावरची शिवसेना ही कोणाच्या ताब्यात आहे किंवा शिवसैनिक हे कोणाचं ऐकतात हे एक प्रकारे या उदाहरणातनं पॉलिटिकल नॅरेटिव्ह परत एकदा सेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे हे दाखवून दिलेलं आहे. ह्याच्यावर जर का आपण बघितलं तर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जो खरा वाद येतोय म्हणजे खरी शिवसेना कोणाची, शिवसेनेची खरी आयडिओलॉजी कोण फॉलो करतं, शिवसैनिकांना कोण दिशा देतं, शिवसैनिकांना कोण सांभाळतं, ह्याच्यामध्ये परत एकदा कुणाल कामराच्या निमित्ताने एकनाथ शिंदे यांनी बाजी मारलेली. कारण की शिवसेना हा पक्ष म्हणजे जसे आक्रमक पक्ष, धगधगता पक्ष आहे. या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सतत काही ना काही कार्यक्रम द्यावे लागतात. भाजप आपण जर का बघितलं की जो शिवसेनेचा सहयोगी पक्ष आहे तर त्यांच्याकडे कायम चिंतन शिबिरं असतील किंवा कार्यकर्त्यांचे मेळावे असतील, पदाधिकाऱ्यांचे मेळावे असतील, हे घेतले जातात. वेगवेगळ्या मुद्द्यांवरती त्यांना मार्गदर्शन केलं जातं. त्यांना कधी सदस्य नोंदणीचं काम दिलं जातं तर कधी त्यांच्याकडनं वेगवेगळे अभियान चालवले जातात. त्याचा फायदा भाजपला नकळत कळत कुठेतरी निवडणुकीत होत असतो. तसा शिवसैनिकांना देखील पक्षप्रमुख म्हणून एकनाथ शिंदे यांना कार्यक्रम हा द्यावा लागणार, कारण की आता एकनाथ शिंदे हे फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री नाही आहेत तर ते शिवसेनाचे प्रमुख देखील आहेत, शिवसेनेचे अध्यक्ष देखील आहेत. ते त्यामुळे शिवसेना वाढवण्यासाठी, शिवसेनेसमोर नवीन नवीन कार्यक्रम ठेवण्यासाठी हा मुद्दा त्यांनी बरोबर लावून धरला आणि त्यातनं शिवसैनिकांना कार्यक्रम मिळाला आपला असंही दिसतंय. याशिवाय जर का आपण बघितलं तर कामरा आणि उद्धव ठाकरे, जसं मी मगाशी म्हणालो की ह्यांची जी पॉलिटिकल लाईन आहे टीका करण्याची ती कुठेतरी एकच होती, हे या निमित्ताने एकनाथ शिंदे यांनी दाखवून दिलेलं आहे. पण यात सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जर का सगळं प्रकरण तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी कुठेही कुणाल कामरा ह्याचं नाव घेत त्याच्या काही टीका केलेली आहे किंवा त्याला काही उत्तर दिलेलं आहे असं बिलकुल झालेलं नाही आहे. जे एकनाथ शिंदेंना जे एकनाथ शिंदेंना भाई म्हणून ओळखतात, ठाण्यामधले एकनाथ शिंदे यांचं राजकारण ज्यांनी जवळून बघितलेलं आहे, ज्यांना एकनाथ शिंदे यांची कार्यप्रणाली माहिती आहे, त्यामध्ये एकनाथ शिंदे हे फार कमी बोलणारे मितभाषी नेते आहेत, ज्यांना जे पाहिजे ते ते बरोबर करून घेतात, पण त्याच्यावर कधी जाहीर वाच्यता करणं किंवा संजय राऊतांसारखं ज्याला म्हणतो आपण की टीका टिप्पण्या करणं, आक्रमक भाषेत बोलणं हे ते कधीही करत नाहीत. पण आक्रमक भाषेत न बोलताही आक्रमकपणा एकनाथ शिंदे कसा दाखवतात हे त्यांनी या कुणाल कामराच्या निमित्ताने एकदा महाराष्ट्राला त्यांनी एक उदाहरण देऊन ठेवलेले आहे. याशिवाय जर का आपण बघितलं तर अजून एक विषय सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे की जेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा हा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्याकडनं उचलला जातो तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती कसा घाला घातला जात होता, कसं सर्वसामान्य नागरिकांना ठाकरेंच्या कार्यकर्त्यांकडनं मारहाण होत होती, याची अनेक उदाहरणं आता परत परत एकदा वरती यायला लागलेली आहेत. त्या काळात अर्थात ती गाजत होती, पण अर्णव गोस्वामीसारखा पत्रकार असेल किंवा एबीपी माझाचे पत्रकार असतील त्यांना झालेली त्या काळातली अटक, एका नेव्ही अधिकाऱ्याला झालेली मारहाण, त्याशिवाय ज्याला आपण म्हणतो की कंगना राणावत या अभिनेत्रीचं बुलडोजर लावून पाडून टाकलेलं घर, हे सगळे विषय आता परत एकदा चर्चेत आलेले आहेत. आणि जे लोक म्हणजे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे ज्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने आता गळे काढतायत त्यांनी कसा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटलेला आहे हे दाखवण्याची चढाओढ आता सोशल मीडियावरती सुरू झालेली आहे. म्हणजे एक प्रकारे परत एकदा या निमित्तातून ठाकरे आणि संजय राऊत यांचा जो काही नॅरेटिव्हचा खेळ आहे तो उद्ध्वस्त करण्याचा घाट या निमित्ताने घातला जातोय. आणि मी जसं म्हणलो की ह्याचा सगळ्याचा एक पॉलिटिकल फायदा हा एकनाथ शिंदेंना होतोय, त्यांचं स्थान बळकट होते, शिवसैनिकांमध्ये त्यांचं स्थान जे आहे ते बळकट होतच आहे, पण त्यांची क्रेज वाढतीये. आणि ज्याला म्हणतो आपण की कुठल्याही एक अक्षर न बोलता, टीकेला उत्तर न देता एकनाथ शिंदे यांनी सगळं साधलेलं आहे. त्यामुळे आता पुढं जर का या विषयात आपण बघितलं तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा नक्कीच चर्चेत होतो की या सगळ्या प्रकरणामध्ये तो स्टुडिओ फोडून तोडून शिवसैनिकांनी जे काय करण्यात आलं ते राजकीयदृष्ट्या कदाचित फायद्याचं असेल, पण एक सर्वसामान्य नागरिक आणि जे संविधानाचं फॉलो कर संविधान फॉलो करतात, संविधानाला मानतात त्यांच्यासाठी मात्र ही एक धक्कादायक गोष्ट आहे, कारण की या गोष्टीचं कुठल्याही कायद्याच्या चौकटीत समर्थन होऊ शकत नाही. त्यामुळे ज्या शिवसैनिकांनी त्या स्टुडिओची तोडफोड केली त्यांच्यावर महायुती सरकार काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की हा संविधानाचं कुठेतरी उल्लंघन आहे. कुणाल कामरा यांनी देखील संविधानाची परत हातात घेऊन लगेच एक फोटो टाकलेला आहे आणि आता संविधानाचा आधार आम्हाला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता हे प्रकरण इंटरेस्टिंग वळणावर जाणार आहे. कुणाल कामरा याच्यावर का गुन्हा दाखल झाला तर त्याला अटक होणार का आणि त्याला अटक झाल्यानंतर त्याला कुठली कलमं लावली जाणार हा कदाचित आगामी दोन दिवसातला मीडियातला चर्चेचा मुद्दा असेल. त्यामुळे कुणाल कामरा विषय इतक्या लवकर संपेल असं वाटत तर नाही आहे, कारण की ऑलरेडी दिशा सलियनसारखं प्रकरण हे पुन्हा एकदा सरफेसवरती आलेलं आहे चार पाच वर्षानंतर, त्यामुळे त्याकडेही लक्ष लागलेलं आहे. आणि त्यानंतर आता कुणाल कामरांचा मुद्दा हा चर्चेत आहे. विधानसभेत बोलताना उदय सामंत यांनी एक सूचक विधान केलेलं आहे. आपण त्याचाही अर्थ समजून घ्यायला पाहिजे की उदय सामंत म्हणलेले आहेत की या सगळ्याच्या मागं बोलविता धनी कोण आहे हे बघायला पाहिजे. म्हणजे जर का कुठेतरी कुणाल कामरा याला अटक झाल्यानंतर जर का कुणाल कामरा यांच्या मागे ठाकरेंचा गट आहे हे जर का कनेक्शन सिद्ध झालं किंवा हे जर का कनेक्शन महायुती सरकार जोडू शकलं तर ह्याचा फटका Sanjay राऊत, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांना देखील बसू शकतो. त्यामुळे आता हे प्रकरण किती लांब जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला कुणाल कामरा यांच्या प्रकरणात काय वाटतं? कुणाल कामरा यांनी जी टीका केली ती योग्य होती का? नरेंद्र मोदी यांच्यावर जी काही वैयक्तिक टीका करण्यात आली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि the politics हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.